गोवर्धन शिवारात गेल्या 22 तारखेला झालेल्या फायरिंगच्या गुन्ह्यातील आरोपी गजाआड करण्यात तालुका पोलीस स्टेशन व स्थानिक गुन्हे शाखेला यश आलेले आहे. ग्रामीण पोलीस अधीक्षक श्री देशमाने, विक्रम देशमाने यांच्या पथकाने ही कामगिरी केलेली आहे. आरोपींजवळ पिस्तूल असल्याने त्यांनी जुन्या भानगडीच्या वादातून सदर घटनेत फिर्यादी किशोर जाधव यांच्यावर जुन्या वादातून 4 जणांनी हवेत गोळीबार करून जीवे मारण्याचा प्रयत्न केला. तसेच हातात तलवार देखील दाखवून फिर्यादीस जीवे मारण्याचा प्रयत्न केल्याअंतर्गत गुन्हा दाखल करण्यात आलेला आहे. Nashik janmatसाठी चंद्रकांत धात्रक.